एका बापापुढे बापाच्या जागी असलेला सासरा जिंकला. एक नेता, एक वडील, एक सासरे आणि राजकीय नेत्याला मनापासून मानणाऱ्या कार्यकर्त्याने एकनाथ खडसे यांना लिहिलेल्या पत्राची सध्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा होत आहे. अजय बडे यांनी सद्यस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटातून स्वगृहीच्या वाटेवर असलेल्या एकनाथ खडसे यांना पत्रातून त्यांचे तुमच्याबद्दल कायमच आदर होता आणि आज तो दुणावला आहे असे म्हणत पत्रातून असे मत व्यक्त केले आहे की आपण दोघे वेगवेगळ्या पक्षाचे असूनही तुमच्याबद्दल कायमच आदर होता आणि आज तो दुणावला आहे. आज राजकारणात सुरू असलेली धांदली सर्वच बघत आहेत. बाप बेटे, भाऊ भाऊ, भाऊ बहीण हे राजकारणासाठी एकमेकांच्या विरोधात उभे आहेत किंवा मग गुपचूप मांडवल्या करून गद्दारी तरी करीत आहेत. अशातच रक्षाताईंना तिकीट मिळणे जवळपास कठीणच होते हे सर्वांना माहीत होते. परंतु पक्षाला खडसे नावाला पर्याय नसल्याने त्यांना तिकीट द्यावेच लागणार हे अपरिहार्य होते. तिकीट वाटप वेळी माझ्यासहित सर्वच जवळच्या लोकांनी तुम्हाला सांगितले होते की रक्षाताईंविरुद्ध रोहिणीताईला तिकीट द्या, लढाई घरातच राहील आणि कुणीही आले तरी आपलेच राहील व सर्वांना सांगायला पण होईल आम्ही लढलो पण पक्षनिष्ठ राहिलो, परंतु राजकारणात गद्दारी नको व साहेबांची फसवणूक नको. हा तुमचा बाणा तुम्हाला स्वस्थ बसू देत नव्हता, कारण एका बापापुढे बापाच्या जागी असलेला सासरा जिंकला. मुलामागे मी सुनेला वाऱ्यावर सोडू शकत नाही. मला तिच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहावेच लागणार आणि माझ्या परिवारासाठी कर्तव्य करत असताना मी पक्षाला फसवू शकत नाही. गद्दारी माझ्या रक्तात नाही. एका पक्षामध्ये राहून दुसऱ्या पक्षासाठी काम करणे मला जमणार नाही. हा तुमच्या या निर्णयामागे असलेला दृष्टिकोन तुमच्या स्वाभिमानी स्वभावाला साजेसच आहे. जग काय म्हणते काय नाही याच्याशी मला काहीही देणे घेणे नाही. मागच्या काही काळात तुम्हाला अगदी जवळून समजण्याची आणि ओळखण्याची संधी मिळाली, त्यावरून मी तुम्हाला सांगतो, हे जे घरवापसीचे पाऊल तुम्ही उचलले आहे ते तुमच्या स्वभावाला साजेसे आहे. आणि आज या ठिकाणी मला सर्वात जास्त जर अजून कोणाचा अभिमान वाटत असेल तर तो माझी बहीण रोहिणीताईचा. एका कट्टर स्वाभिमानी बापाची स्वाभिमानी गर्जना करणारी तो, तत्वांशी कोणतीही तडजोड न स्वीकारणारी, एकनिष्ठ कट्टरता अंगी असलेली, आजच्या तुझ्या घेतलेल्या निर्णयाने मागील काही दिवस अस्वस्थ असलेल्या मनाला एक आश्वस्ततेचा थंडावा मिळाला. घरातील लोकांच्या विरोधात जाऊन निर्णय घेणे फार सोपे नसते. आहोत त्याच पक्षाशी एकनिष्ठ राहून इथेच लढायचे हा निर्णय घेताना आदरणीय प्रांजल खेवलकर दाजींची तुला मिळालेली भक्कम साथ तुला उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करण्यास प्रोत्साहन देणारे आहे. माझ्या बहिणीला वडिलांकडून मिळालेला आक्रमक स्वभाव तसेच एक सरळ आणि निष्कपट असलेले तिचे मन, दूरदृष्टीने विचार करण्याची ताकद आणि हुशारी याबरोबरच सामान्य जनतेच्या भावनांची कदर करून त्यांच्या समस्या सोडवण्याची जीवाने रान करण्याची वृत्ती या सर्व गुणांसह ती उगवत्या सूर्यासारखी लखाकून तेजळणार आहेच आणि यात कोणतेही दुमत नाही. तिच्या राजकीय आयुष्यात कितीही चढउतार येऊ द्या, तिचा हा भाऊ तिला कधीही एकटे पडू देणार नाही. तिच्या पाठीशी कायमच खंबीरपणे उभा आहे. आम्ही निष्कपटपणाने लढणार आणि सर्वांची मने देखील जिंकणार व जोरात तुतारीचा नाद घुमवणार आणि सदैव पवार साहेबांसोबतच असलेला तसेच चांगल्याला चांगले म्हणून कौतुक करणारा व चुकीच्या गोष्टींना ठासून विरोध करायला मागे पुढे न बघणारा मी साहेबांचा एक सामान्य कार्यकर्ता, असे भावनिक पत्र अजय बडे यांनी खडसे यांना लिहिले आहे.